बागल चौकातील इंडिया पार्क इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील ग्लॅमरस फॅमिली स्पामध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांनी बुधवारी दिनांक 20 दुपारी छापा टाकून कारवाई केली. पोलिसांनी कुंटणखान्यातून 5 पीडित महिलांची सुटका केली. तसेच स्पा चालक नागेश रमेश बेळणावर वय 31, शिरोली पुलाची, हातकणंगले आणि फ्लॅट मालक याशीर अब्दुल रशीद बागवान कदमवाडी, kolhapur या दोघांवर गुन्हा दाखल केला. अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केली. याबाबत अधिक माहिती अशी की, बागल चौक परिसरातील इंडिया पार्क इमारतीमध्ये स्पाच्या नावाखाली कुंटणखाना सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना मिळाली होती. त्यानुसार पंडित यांनी कारवाई करण्याच्या सूचना अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक विभागाला दिल्या. सहाय्यक फौजदार मीनाक्षी पाटील यांच्या पथकाने बुधवारी दुपारी 2च्या सुमारास ग्लॅमरस स्पा येथे छापा टाकला. यावेळी स्पामध्ये कुंटणखाना सुरू असल्याचे निदर्शनास आले. 5,000 रुपयांची रोकड, 4 मोबाईल आणि निरोधची पाकिटे असा सुमारे 32,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. 5 पीडित महिलांची सुटका करून स्पा चालक आणि जागा मालकास ताब्यात घेतले. याबाबत मीनाक्षी पाटील यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पुढील तपास शाहूपुरी पोलिसांकडून सुरू आहे. 5,000तील फक्त 800 पीडित महिलांना स्पा चालक नागेश बेळणावर हा ग्राहकांकडून 5,000 रुपये घेत होता. त्यातील केवळ 800 रुपये पीडित महिलांना देत होता, अशी माहिती पोलिसांच्या चौकशीत समोर आली. अशा प्रकारचे अन्य स्पा आणि कॅफेवर कारवाई केली जाणार असल्याची माहिती अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी दिली.